हाय हाय हाय, नमस्कार. दूर लागतोय भाऊ बहिणीनो. चला हो का दाजी चाललंय पाणी द्यायचं काम झाडांना. आमचं चाललंय इकडे स्वयंपाक, भाकरी केल्या आता. आता राहिलंय काय पाणी वगळू इकडे नका सोडू. आता भाकरी झाल्या हो का. आता करायची भाजी, मेथी, मेथीची भाजी. अजून एवढी राहिली. दूध ठेवलं इथं गरम करायला. चुलीवरच केलाय स्वयंपाक आज पण, मस्त उन्हात. तर आता दाजींचं झालं बघा पाणी फिनी देऊन. काय बसते आता जरा मीच सावलीला. आ चट घालेल दाजी चहा करून मला. होय द्याचाल ना चहा, चहा पाणी. गॅसची टाकी आणली बरं का भरून, पण विषय असा झाला की गॅसवर नाही स्वयंपाक केला, बाहेरच केला. नंतर शिवण्याला सोडा गेल्याच्या नंतर तुमच्या दाजींनी भरून आणली ना टाकी, तर मी घेतल्या भाकरी फिकरी करून. आता भाजी पिऊ पिऊने दोन जोड्या भाजीच्या नीट केल्या. भाजी नीट नीट करायची ना चालली. आता तुम्ही का डोकं भिजवायला लागला घेण्या देण्याचे?
वाळलं डोकं ना ते तेल लावायचं.
दूध झालंय चांगलं गरम हो का, या तंबोल्यात काढा आणि त्यातच चहा हे करा, साखर बुकणी टाका, हलवा त्याला आधी असं गोल गोल फिरवा. चांगली साय आली दुधाला, त्यात आली का ना? भरा तंबोल गच गच भरा बस, आणि ठेवा चहा आता त्यात. पी तू पिणार का चहा?
आज तरी गार कमीच हाया, नाही तर असं बसू देत नाही, लय थंड वाजते. मेथीची भाजी करायची भाऊ बहिणीनं आज.
मग आता बिन डाळीचीच करायची का?
करायचं आता काय करते, बिगर डाळीचीच शेंगदाणं हे टाकून आपले शेंगदाणं मिरची. तिथं कशी आहे काय ना डाळ गावात आणावं लागते काय ना. हो का आलं साखर घेऊन दाजीबा. बघितलं का साखर टाकायची पद्धत दाजीबाची. दारात हाय तशी सावली बरं का भाऊ बहिणीनं, पण मी चूल मांडली ना तिकडं खाली, खाली मांडली चूल, तिथं असतंय सावली. अजून घडीबाराने येईल बघा चांगली अजून सावली. रातचा भोपळा संपला. रात्रीचं कालवण पुरलं का? हा हा असं कालवण करावं लागतं तेव्हा माणूस चटके मटके मार मारू खात. आलं नाही आलं बस. शाळेचा नियम बदलला आता भाऊ बहिणीनो, आमच्या शिवण्याच्या शाळेचा. त्या बिबट्याचं चाललंय ना जरा, बिबट्याने आजादाचे जीवन जगायचं ठरवलंय. होय, कोणतं जीवन नको म्हणायला लागलाय बिबट्या, त्याला माणसं टराकते ती या बिबट्याला.
हम्म.
ते डायरेक्टच चुकी नसतानाच हा अटॅकच करतोय म्हणल्यावर टराकते नाही तर काय होत्या. हा म्हणजे बिबट्या बिबट्या आहे ना बिबट्या, तो डायरेक्टच अटॅक करतोय माणसावर. आणि राहिली गोष्ट तर टोळकची टोळकच आहे जणू खांडच शेरडावानी.
माझ्या दुसऱ्या डायरेक्ट
<laughs> बिबट्याची जनता झाली बघा आता ह्याच्यावर धरतीवर. मला वाटतंय काय पुढच्या पिढीला बिबट्याचीच ही होती का काय? होय, बिबट्याचीच जनता होती का काय?
हम्म. काय माहिती आता नाही.
ते टोपलं न्यावं घरात, दूध काला खावा जरा चुरून जीवाला, बाळस येईल. हा
तोंड पुसते बाबा.
बन्याला नाही
फुलपात्र आहेत की
फुलपात्रे आहे तर उलट हीच भांडी जाळी आणून ती या जाळीत भर. मला इथं चटई हातरून उलसक आहे ना, आरामच करू वाटायला लागलाय जीवाला माझ्या माझ्या जीवाला आराम करू वाटायला लागलाय.
मी आहे ना चिया पितो आणि दळणं करतो नीट. हो.
काही करा, तुम्हाला जसं योग्य वाटत तसं काही बी करा. मला तर ताकदच नाही राहिली सांगायची आता काय हे करा ते करा. मिशन काम बी कालपासून बंद आहे माझं. आलं नाही टाकलं मी.
टाकलं ना.
चेचायचं आणि टाकायचं म्हणजे त्याचा ही अर्क उतारतो चहात. कसं आहे या चुलीवर स्वयंपाक आहे का नाही नादखोळा. झाडांना पाणी दिलं, झाडं दिसायला पाहिजेत ना टवटवीत दारातनी. आता हो का ही गुलाब बांधू बांधू घेतलंय. आता दुसरं एक, आता इथं एक तिकडचं लाल काढलंय आणि इथं लावलंय, चांगलं फुटलंय आता लाल आहे ना. लाल्याला कळ्या लागल्यात आता.
परत आहे का तिथली परत देऊ.
मटकी करावीच लागेल काय?
रात्री करू.
पुरेल का भाजी तेवढे? बापाला दोन तीन टायमाचा डबा द्यावा लागतो.
ते दोन पोरांना डब्ब.
आक आका डबा तर बा आखी भाजी तर बापालाच न्यावी लागेल.
दोन तीन टायमाचा डबा.
हा
नाही, दोन तीन टायमाचा नाही नेत मी. आता जेवण केलं इथं म्हणजे मग संध्याकाळचा डबा नेतो मी.
मी आवरू का ग? सांगू.
आवर. दूध खाल्ल्यावर तेज येत शरीरावर. खावत जावा दूध. हम्म.
खाऊ ना.
अयो, शिळ्या भाकरी राहिल्या तर रातच्या त्याचं तुकडं करावं म्हणलं. मग सगळं करू वाटतंय, पण अवसानच राहिलं नाही भाऊ बहिणींनो. काही म्हणा, ही करू वाटतंय ती करू वाटतंय, पण अवसानच नाही काय करायला. मग असं झालंय बघा.
बस का? उकळा ना.
हा, उकाळा उकाळा घ्या. कालच आमुषा, मला वाटलं कालच आमुषा आहे, आज आमुषा आहे भावा बहिणींनो. म्हणून मी काल व तुम्हाला सांगते, जे खाऊ वाटलं ते खाल्लं नाही व भावा बहिणींनो. मला वाटलं कालच आमुषा आहे, पण आमुषा आज आहे वाटतं. असू दे आता, काय हाय तर हाय. होय.